नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर आमचे पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे, ज्यामध्ये स्टार्ट पासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे 2024 साठी सर्व आम्ही करणार आहोत. तर तुम्हाला जर पेड मेंबरच्या ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल आणि तुम्हाला जर काउन्सिलिंग जॉईन करायची असेल 2024 साठी 100% ऍडमिशन आम्ही करून देऊ. ती प्रोसेस जर तुम्हाला आमच्याकडून करून घ्यायची असेल त्याचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत, तरी खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट साधून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता आणि काउन्सिलिंग जॉईन करू शकता. तर आता महत्त्वाचा मुद्दा असा की चांगला स्कोर जर असेल तर कोणते कॉलेज घ्यायला पाहिजे आणि कोणत्या सिटीमध्ये जायला पाहिजे विद्यार्थ्यांनी. हे बघा, जर चांगल्यातला चांगला 600 प्लस विद्यार्थ्यांना चांगला स्कोर असेल आणि विद्यार्थ्यांना कुठलं कॉलेज घ्यायला पाहिजे असेल, जर कन्फ्युजन असेल तर मी सजेस्ट करेल की मुंबई साईडचे जे काही कॉलेज आहेत, जसं ग्रँड मेडिकल कॉलेज आहे, गव्हर्नमेंटमध्ये ग्रँड मेडिकल कॉलेज आहे, लोकमान्य टिळक म्युनिसिपल मेडिकल कॉलेज आहे, जसं मुंबईचंच आहे हे, प्लस सेठे गोवर्धन मेडिकल कॉलेज आहे मुंबईचंच आहे, तसं एक टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज हे सुद्धा मुंबईचं नायरचं आहे, तसं राजीव गांधी मेडिकल कॉलेज हे ठाण्याचं हे सुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे, तसंच बीजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे सुद्धा पुण्याचं आहे. मुंबई आणि पुण्याला विद्यार्थी सजेस्ट जास्त करतात MBBS साठी, बरोबर आहे. MBBS साठी विद्यार्थी सर्व जे काय आहे मुंबई आणि पुण्याला आधी हे करतात, सर्च करतात, कारण की तिथं चांगलं शिक्षण म्हणजे जी काय OPD आहे ती OPD ही चांगल्या प्रकारे आणि जास्त पेशंट फ्लो असतो. सर्व पेशंट फ्लो जिथे असेल तिथे विद्यार्थी हे जास्त आधी सजेस्ट करतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना एवढं कन्फ्युजन आहे, चांगले मार्क्स असून सुद्धा चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळत नाही अशी गोष्ट, बरोबर. आता गव्हर्नमेंटमध्ये BMS कुठल्या कॉलेजला करायला पाहिजे, जसं तुमचं RA Potter Ayurvedic medical college असेल, KG Mittal Ayurvedic medical college पुण्याचं असेल, ओके, AVP Mandal Ayurvedic medical college सायनचं मुंबईचं असेल, अशा कॉलेजला विद्यार्थ्यांनी आधी प्राधान्य द्यायला पाहिजे आणि अशा सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायला पाहिजे. जसं भैयासाहेब सावंत आयुर्वेदिक महाविद्यालय सावंतवाडीचं असेल, जसं सिंधुदुर्गचं आहे, जसं पुण्याचं टिळक मेडिकल कॉलेज आहे, असे BMS साठी असे विद्यार्थी ऍडमिशन घेऊ शकता. तसेच तुम्हाला BHMS साठी करायचं असेल तर BHMS चं एक जळगावचं गव्हर्नमेंट कॉलेज आहे, तिथे आधी प्राधान्य द्या. नंतर तुम्हाला चांगल्या सिटीमधले आहे मुंबईसारख्या ठिकाणी घ्या. प्लस नाशिकमध्ये सुद्धा एक मेडिकल कॉलेज आहे, तिथे सुद्धा तुम्ही मोतीवाला मेडिकल कॉलेज, ते सुद्धा चांगल्यापैकी पेशंट फ्लो सर्व गोष्टी आहेत, तिथे सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तसेच आता जर आपण इथे स्टॉप करूया आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आपल्या ग्रुपवर जर तुम्ही नवीन व्हिडिओ बघत असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे हा शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही महत्त्वाची अपडेट पोहोचेल. चला तर आज आपण इथे थांबूया. Thank you, धन्यवाद.